गुणों के बल पर ही व्यक्ति सफल हो सकता है, लेकिन विनम्रता और विवेक साथ हो तो वह शिखर तक पहुंच सकता है. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपण समाजात पाहतो व्यक्ती अशा प्रवृत्तीचे असतात, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. म्हणजे व्यक्ती जशी आहे तशी ती नसतेच मुळात. जर जशी नसते तसं ती दाखवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे व्यक्तीचा स्वभाव हा दुटप्पीपणा असतो. आपणाला वरवर वाटतं हां व्यक्ती खूप चांगली आहे, सोज्वळ आहे, प्रामाणिक आहे, आपण वरवर पाहतो, पण प्रत्यक्षात ती व्यक्ती तशी नसतेच. अगदी खूप गोड बोलते. पहा, काही व्यक्ती अशा असतात खूप अगदी गोड बोलत येतात, खूप अगदी गोड बोलतात, असं वाटतं जणू काय मी तुमचीच आहे, इतकं अगदी गोड बोलत येतात. आणि मग होतं काय, अशा वेळेस व्यक्ती आपल्याशी गोड बोलते आहे, चांगलं बोलते आहे, प्रामाणिक आहे असं आपल्याला वाटतं एकंदरीत तिच्या बोलण्यावरून. आपण त्या व्यक्तीच्या आत खोलापर्यंत, तिच्या स्वभावापर्यंत पोचलेलो नसतो. आणि मग होतं काय, आपण सगळं मनातलं जे काही आहे ते एकदाचं बोलून आपण रिकामं होत असतो. मनामध्ये असलेलं सगळं काही आपण सांगतो त्या व्यक्तीला, आणि हीच व्यक्ती स्वार्थी निघते. पहा, हीच व्यक्ती पुन्हा आपल्याबद्दल बाहेर जाऊन सगळं सांगत राहते. आपण चांगल्या भावनेनं सांगितलेलं असतं, आपण चांगलं तेच सांगितलेलं असतं, पण काही व्यक्तींचा स्वभावच असा असतो, काही व्यक्तींचा स्वभावच असा असतो की जे आपण ऐकलेलं आहे, जे समजलेलं आहे ते सांगून रिकाम होणं आणि ते रंगवून सांगणं तिखट मीठ लावून, असा व्यक्तीचा स्वभाव असतो. म्हणजे आपल्याबद्दल अशा काही व्यक्ती आहेत की त्या विनाकारण मग अशा समाजात गैरसमज निर्माण करतात. काही व्यक्ती अशा असतात की आपल्याबद्दल त्या गैरसमज निर्माण करतात का, तर कारण कधी काळी त्यांचं मन आपल्याकडून दुखावलेलं असतं, त्यांचं मन आपल्याकडून कधी काळी दुखावलेलं असतं आणि त्याचा बदला म्हणून आपल्याशी चांगले वागत असतात, गोड गोड बोलतात, आपल्याला वाटतं आपल्याशी ते चांगले आहेत, सगळं विसरून गेले असतील, पण ते विसरलेले काही नसतात आणि आपल्याबद्दलच मग ते इतर चार चौघात, नातेवाईकांच्यात किंवा मित्रपरिवारात एक गैरसमज निर्माण करतात. म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे असा प्रकार असतो. दुटप्पीपणा याला म्हणतो ना आपण स्वभावाचा.
स्वभाव स्थिर नसतो, चंचल नसतो, लगेच इकडचं इकडं सांगायचं. आणि बऱ्याच वेळेला असंही होतं, आपण एखादी गोष्ट, गोपनीय गोष्ट आपण आपली व्यक्ती म्हणून आपण सांगत असतो आणि होतं काय, ती व्यक्ती आपली नसते तर परक्याची असते आणि लगेच त्या व्यक्तीला जाऊन ती सांगत असते. म्हणजे विनाकारण बऱ्याच वेळेस आपलं सांगण्यापाठीमागं कोणता उद्देश नसतो आणि विनाकारण काही माणसं अशी गैरसमज निर्माण करत असतात. गैरसमज पसरवणं, गैरसमज निर्माण करणं हा काही व्यक्तींचा स्वभाव असतो. आणि काही व्यक्ती कशा प्रवृत्तीचे असतात, तेवढंच ऐकतात कानाने, कानाने तेवढंच ऐकलेलं असतं, त्याच्या मागच्या पुढचा ते काही विचार करत नाही. तुझ्याबद्दल ती व्यक्ती अशी अशी बोलत होती एवढंच फक्त ऐकलेलं असतं, पण ती काय बोलत होती, कशी बोलत होती, ती कोणत्या अर्थाने बोलत होती हा ह्या ऐकणाऱ्यानं सुद्धा नीट समजून घेतलेलं नसतं. आणि ती मग समोरची व्यक्ती अर्थाचा अनर्थ करते आणि मग पुन्हा तो गैरसमज निर्माण होतो त्या व्यक्तीचा आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये मग एक द्वेषभावना वाढीस लागते. पहा, माणसं कशा प्रवृत्तीची असतात, सगळी जवळचीच असतात, नातेवाईक असतात, मित्रपरिवार असतात आणि अशा पद्धतीने मग ते गैरसमज निर्माण करतात. आणि हे गैरसमजुतीचं भूत मानगुटीवर एवढं बसतं ते सहजासहजी मग निघत नसतं. तोंडावर बोलल्यापेक्षा जो गैरसमज झालेला असतो ना, तो गैरसमज कशानेही धुतला जात नाही. तोंडावर जेव्हा व्यक्ती फटकन बोलते तेव्हा ऐकलेलं असतं, काही कालावधीनंतर ती विसरून जाते. पण माझ्याबद्दल असं कोणी काहीतरी बोलत आहे हे जेव्हा कानावर येतं तेव्हा ती व्यक्ती गैरसमज निर्माण करून घेते आणि या गैरसमजुतीचं भूत घेऊनच ती वावरत असते. आणि मग तो गैरसमज घेऊन ती व्यक्तीही त्या व्यक्तीला प्रत्यक्ष बोलत नाही, तर तिरायता करवी त्या व्यक्तीला सुनावण्याचा ती प्रयत्न करत असते. मग तिरायत व्यक्ती ऐकणारी ती वेगळंच असते, सांगणारी व्यक्ती वेगळं आहे वेगळ्या अर्थानं, ऐकणारी व्यक्ती वेगळी आहे, ज्यांना ऐकलं आहे ती व्यक्ती ज्या व्यक्तीला सांगते ती व्यक्ती वेगळी असते आणि ती व्यक्ती येऊन परत त्या व्यक्तीला सांगणारी असते, तिनं अर्थ वेगळा घेतलेला असतो. म्हणजे हे अशा पद्धतीनं हे चक्र फिरतं गैरसमजुतीनं. शब्दाचा विपर्यास लावला जातो, शब्दाचा अर्थ वेगवेगळ्या प्रत्येक व्यक्तीकडून घेतला जातो आणि हे चक्र मग असं फिरत राहतं आणि मग ते गैरसमजुतीचं चक्र फार मोठं होतं.
गोष्ट छोटीशी असते, सहज ती व्यक्ती बोललेली असते आणि अशा पद्धतीनं मग हे चक्र गैरसमजुतीचं पूर्णतः फिरत राहतं. आणि जी सांगणारी आणि जी जिने करून घेतलेला गैरसमज या व्यक्तीच्या मना दोघांच्यामध्ये एक विरोध निर्माण होतो. आणि मधली सगळी जी माणसं असतात ना त्या चक्रातली, ती फक्त मजा बघत राहतात. तर अशा प्रकारे हा गैरसमज एक निर्माण होत असतो. त्याच्यामुळे जर आपल्या काही कानावर आलं असेल एखाद्या व्यक्तीकडून आपल्याबद्दल कोणीतरी काहीतरी बोललं तर प्रत्यक्ष जाऊन त्या व्यक्तीला विचारावं. प्रत्यक्ष त्या व्यक्तीला जाऊन विचारावं. मधली माणसं सगळी गाळून टाकावी, ड्रॉप करावी आणि डायरेक्ट त्या व्यक्तीला विचारावं. कारण शब्दान शब्द असा हा बदलत गेलेला असतो. धचा मा होणे म्हणतो ना, हा प्रकार होत असतो. आणि त्याच्यामुळं जो गैरसमज असेल तो पटकन आणि तात्काळ मिटवावा प्रत्यक्ष जाऊन. कारण तो गैरसमजूत वाढवण्यापेक्षा ते मिटवलेलं कधीही चांगलं असतं. आणि काही माणसं असतातच, मग बघतो आपण समाजात आहे, नात्यात आहे, मित्रपरिवारात आहे, मजा बघणारी असतात. मजा केवळ मजा लुटणारी असतात, स्वार्थी असतात, घमंडी असतात, पाखंडी असतात, अशी माणसं असतात. बऱ्याच प्रकारची माणसं बघायला मिळतात. व्यक्ती तेवढ्या प्रकृती असतात. तर मग हा दुटप्पीपणा सोडावा वागण्याचा आणि सरळ साधेपणानं वागावं. ओठात एक पोटात एक असं असं नसावं. जे काही आहे ते स्पष्ट बोलावं. तिसऱ्याकडून सांगण्यापेक्षा स्पष्ट येऊन सांगावं ना. तिसऱ्याकडून सांगून गैरसमज निर्माण करायचा असेल तर त्याच्यापेक्षा स्पष्ट बोलावं. एक घाव दोन तुकडे, हवं तर ठीक आहे, नाती जोडली जातील, नाही तर तोडली जातील. कसे वाटले विचार अवश्य सांगा. हसत रहा, हसवत रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा आणि प्रेरणा मात्र देत रहा. चला.